अहमदनगर शहरातील सावडी उपनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुण वकिलावर खुनी हल्ला झाला असून या तरुण वकिलाला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलाय मात्र हा हल्ला काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याच्या सांगण्यावरनं केला असा संशय व्यक्त केला जातोय पोलीस याबाबत तपास करत आहेत अहमदनगर शहरामध्ये गेल्या सहा महिन्यापासून अशी प्रकरणं वारंवार घडत असून पोलिसांचा धाक कमी झाला की काय असा सवाल नगरकर उपस्थित करत आहे मी एकवीस तारखेला एकशे बाराला कॉल केलं होतं हॉटेल वैष्णवराजवर रावेत धंदे चालू होते त्याविषयी तर त्यांना काहीतरी तिथल्या पोलिसांनी माझं नंबर नाव सांगितलं तर त्यांनी मला फोन करून धमकवलं की बाबा तुला आम्ही सोडणार नाही नंतर त्यांनी परत काय मला कॉल वगैरे काही केलं नाही आता तुमच्यावर हल्ला झाला कुठं झाली ही घटना वरून मी अर्चना स्वीट्सवरून स्वीट्स घेतलं स्वीट्स आणि तिकडून येत असताना तिकडं मधी पंपिंग स्टेशनजवळ त्यांनी मला अडवलं तीन सम होते प्रशांत पवार आसद गप्पर शेख आणि कुमार कचरे यांनी मला अडवले मला आडून शिवीगाळ केली आणि म्हणले आमचे दोन नंबर धंद्याला फोन लावतो एकशे बाराला आमचे धंदे बंद करतो आमच्या बॉसला त्रास देतो तेमध्ये त्यांनी किरण काळे आणि संजय झिंजे यांचे नाव घेतले ते म्हणले आमच्या बॉसला त्रास देतो याला संपवून टाका याचा काटा काढून टाका याला सोडूच नका याला जीएस मारून टाका असे त्यांचे नाव घेऊन मला मारत होते माझ्यावर वार केले काय मागणी काय माझी साहेबांना एवढीच मागणी आहे की मी त्यांचं फक्त पोलीस प्रोटेक्शन झिंजेंचं रद्द करण्यासाठी मी अर्ज दिला होता आणि त्यांनी मला देखील धमकवलं देखील होतं याच्यावर कारवाई करण्यात यावी प्रतिनिधी शब्बीर सय्यद एनटीव्ही न्यूज मराठी अहमदनगर